नमस्कार मित्रांनो, Coding Kattaच्या AI सिरीजमध्ये मी सुनील निकम तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आपल्याला इंटरनेट वापरायचं असेल किंवा इंटरनेटवर कुठलीही ऍक्टिव्हिटी करायची असेल तर मग त्याला आपल्याला गरज पडते का ब्राउझरची. खूप सारे ब्राउझर आहेत, त्याच्यापैकी पॉप्युलर ब्राउझर्समध्ये गुगल क्रोम आहे, मायक्रोसॉफ्ट एज आहे, ओपेरा आहे. हे सगळे जे ब्राउझर्स आहेत हे आपण याच्यापैकी कुठलाही एक ब्राउझर जो आहे तो आपण आपल्या ब्राउझिंग पर्पजसाठी वापरत असतो. आता यातला कुठलाही एक ब्राउझर घ्या, समजा गुगल क्रोम आपण घेतला तर गुगल क्रोम तुम्ही सुरू केल्यानंतर तुम्ही काय करता, त्याच्या ॲड्रेस बारमध्ये तुम्हाला जी ॲक्टिव्हिटी करायची आहे, समजा तुम्हाला ईमेल पाठवायचा आहे गुगल थ्रू, मग तुम्ही gmail.com तुमची जी साईट आहे ती उघडतात आणि मग बाकीचं पुढचं काम तुम्हाला करायचं आहे. मग तुम्ही ईमेल आलेले बघा, पाठवा, सगळं तुम्ही करतात. किंवा तुम्हाला शॉपिंग करायची आहे, मग तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट कुठली वेबसाईट उघडतात, प्रॉडक्ट सर्च करतात, त्याच्यानंतर तो प्रॉडक्ट जो आहे तो शॉपिंग कार्टमध्ये ॲड करतात, चेकआउट करतात, पेमेंट करतात, सगळं तुम्हाला करावं लागतं. मग असा जर एखादा ब्राउझर असेल की जो सगळं काम आपल्यासाठी करेल, आपण त्याला फक्त सांगायचं हे कर आणि सगळं तो करेल. त्याला सांगायचं मला हा प्रॉडक्ट विकत घ्यायचा आहे, सर्च कर, शॉपिंग कार्टमध्ये तूच टाक, तूच त्याची ऑर्डर प्लेस कर, तर मग कमालीचं आहे हे काम, बरोबर आहे. आणि मग हे करणारा ब्राउझर आता मार्केटमध्ये आलेला आहे हो, आणि तो ब्राउझर म्हणजे Comet Browser. अतिशय पॉवरफुल आणि इंटरेस्टिंग असा हा ब्राउझर आहे. कमेट नावाचा ब्राउझर जो आहे तो Perplexity बेस आहे, AI enabled browser आहे. AI म्हटलं की सगळं काम आपोआप करणार. मग हा ब्राउझर जो आहे तो नुसता ब्राउझर नाही आहे, तर तो आपला असिस्टंट आहे. तुम्ही त्याच्याबरोबर ब्राउझिंग करता करता तुम्ही त्याच्याकडून बऱ्याचशा गोष्टी करून घेऊ शकतात. आज आपण हा Comet Browser जो आहे तो कसा डाउनलोड करायचा, कसा इन्स्टॉल करायचा हेही बघू, प्लस तो कसा वापरायचा, त्याच्या वेगवेगळ्या यूज केसेस आपण बघूयात. आणि प्रत्येक यूज केस ही आपल्याला थक्क करणारी आहे. अतिशय पॉवरफुल असा ब्राउझर आहे. मी पहिल्यांदा जेव्हा हा ब्राउझर बघितला, मला देखील आश्चर्याचा धक्का बसला की असाही ब्राउझर असू शकतो. आणि हा ब्राउझर जो आहे कमेट, तो आता सध्या वर्ल्ड वाईड खूपच चर्चेचा विषय झालेला आहे. जगात सगळीकडे त्याची चर्चा आहे. Comet Browser हा क्रोम असेल किंवा एज असेल यांना चॅलेंज करणारा ब्राउझर आहे. म्हणजे आता भविष्यात त्यांना देखील अशाच पद्धतीचे फीचर्स ऍड करावे लागतील, पण सध्या तरी फक्त हे फीचर आपल्या Comet ब्राउझरमध्ये आपल्याला दिसत आहेत. तर आजचा हा Comet Browser जो आहे तो आपण पहिल्यांदा इन्स्टॉल करू आणि त्याच्यानंतर मग त्याच्या वेगवेगळ्या यूज केसेस आपण बघूयात. आता प्रॅक्टिकली बघू आपण हा Comet Browser जो आहे तो कसा आहे आणि किती पॉवरफुल आहे. चला आता आपण बघूयात. ओके, आता हा जो Comet Browser आहे तो Perplexityचा ब्राउझर आहे. मग आपल्याला इथे गुगलमध्ये सर्च करायचं आहे Perplexity.
तुम्ही Perplexity सर्च केल्यानंतर परप्लेक्सिटीची जी वेबसाईट आहे ही perplexity.ai, त्याच्यापुढे तुम्ही /कमेंट लिहू शकता किंवा त्याचा तुम्हाला इथे ऑप्शन दिसतोय बघा डायरेक्ट कमेंट. तुम्ही जस्ट या कमेंट बटनला क्लिक करा आणि तुम्हाला तो इथे या पेजवर घेऊन येईल. हे कमेंटचं पेज आहे किंवा हा URL तुम्ही डायरेक्ट टाईप करू शकता perplexity.ai/comet. ठीक आहे. आता गेट कमेंट बटनला क्लिक केल्यानंतर हा डाउनलोड होईल. चला आपण याला पहिले डाउनलोड करून घेऊयात. मी गेट कमेंट बटनला क्लिक करतो आणि हा डाउनलोड कमेंट मी या ठिकाणी करतो. आता याला क्लिक केल्यानंतर तो तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये येऊन जाईल. बघा आता इथे डाउनलोड फोल्डरमध्ये जर बघितलं तर तो आपल्याला कमेंट ब्राउझर त्या ठिकाणी आलेला दिसतोय. हे बघा, आता इथे मी डाउनलोड फोल्डर तुम्हाला ओपन करून दाखवतोय बघा हे. आणि हा कमेंट ब्राउझर जो आहे त्याचा सेटअप तुमच्याकडे आहे. मी याच्या आधी एकदा डाउनलोड केलेला होता, हा डबल दिसतोय त्या ठिकाणी. ठीक आहे. आता याला इन्स्टॉल करण्यासाठी काय करा, याला ॲडमिन परमिशन्स त्याला मिळायला पाहिजे, म्हणजे ॲक्सेस मिळायला पाहिजे. म्हणून याच्यावर माऊसचं राईट बटन क्लिक करून त्याला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर करा, म्हणजे तो इन्स्टॉल व्हायला सुरुवात होईल. बघा हे त्याचं इन्स्टॉलेशन सुरू होईल आणि इन्स्टॉल झाल्यानंतर मग आपण त्याचे फीचर्स बघूया, तो कशा पद्धतीने काम करतो आणि कशा पद्धतीने हा ब्राउझर आपल्याला वापरता येऊ शकतो. सिम्पल सेटअप आहे त्याचा. जस्ट आपण सेटअप फाईल रन केल्यानंतर तुम्हाला तो इन्स्टॉल होताना दिसेल. हे बघा आता तो इन्स्टॉल होतोय. स्टार्ट इन्स्टॉल बटनला फक्त क्लिक करा, त्याचं इन्स्टॉलेशन सुरू होईल. हे बघा आता तो डाउनलोड होतोय, म्हणजे त्याचे फीचर्स डाउनलोड करतोय तो आणि अगदी काही मिनिटात तो कम्प्लिटली डाउनलोड होईल. तोपर्यंत तो इकडे आपल्याला त्याचे फीचर्स दाखवतोय की कशा पद्धतीने तो तुम्ही वापरू शकता. त्याचे यूज केसेस पण तुम्हाला इथे दिसत आहे आणि तो आता डाउनलोड होतोय. तुमच्याकडे इंटरनेटचा स्पीड कसा आहे त्याच्यावर हे डिपेंड करतं. म्हणजे नॉर्मल स्पीड जरी असेल तरी तो बऱ्यापैकी अगदी काही मिनिटामध्ये इन्स्टॉल होऊन जातो आणि आपल्यासाठी रेडी होऊन जातो. आता हा ब्राउझर इन्स्टॉल होतोय, बघा आता थोडासा बाकी आहे. आणि इन्स्टॉल झाल्यानंतर मग त्याच्या अनेक यूज केसेस आपण या ठिकाणी बघू शकतो. आता हा ब्राउझर जो आहे हा AI enabled आहे, मग तो तुमच्या असिस्टंटसारखा काम करतो. आता आपला कोणी असिस्टंट असेल तर आपण त्याच्याकडून वेगवेगळे कामं करून घेऊ शकतो. ठीक आहे, तसा हा तुमच्यासाठी इंटरनेटवर काम करेल. आता इथे मी लॉन्च करतो त्याला, बघा इन्स्टॉल झाला आहे. लॉन्च कमेटला क्लिक केल्यानंतर हा कमेट ब्राउझर जो आहे तो लॉन्च होईल आणि या ठिकाणी तो तुम्हाला दिसेल. आता बघा हा लॉन्च होतोय, बघा त्याचं लॉन्चिंग किती सुपर पॉवरफुल आहे बघा. ठीक आहे, आता इथे आपण गेट स्टार्टेडवर क्लिक करूया म्हणजे तो ब्राउझर सुरू होईल. ठीक आहे, आता इथे आता हा क्रोम सारखा आहे, म्हणजे क्रोमचे जे काही एक्सटेन्शन्स वगैरे असतात ते तुम्ही इम्पोर्ट करून घेऊ शकता. याच्यामध्ये मी इम्पोर्ट करून घेतो. आता इथे तो तुमचा प्रोफाईल नेम विचारतो, मी माझं प्रोफाईल नेम त्याला देतो आणि कंटिन्यू करायचा. इथे त्याचे मोड आहेत बघा, लाईट, डार्क, डिव्हाइस. आपण डिव्हाइसच राहू देऊ डिफॉल्ट आणि कंटिन्यू बटनला क्लिक करा. ठीक आहे. त्याच्यानंतर मग इथे तुम्ही स्टार्ट कमेंटला क्लिक करा आणि Comet Browser तुमचा सुरू होईल. ठीक आहे. आता हा बघा Comet Browser तुमच्या समोर आहे आणि हा Comet Browser त्याच्या ट्राय कमेंट असिस्टंटला इथे त्याने काही बऱ्याच गोष्टी दिल्या आहेत, त्या आपण वाचू शकतो. आता मी तुम्हाला शिकवतोय म्हणून वाचायची गरज नाही. आता यालाही देखील आता इथे मी कंटिन्यू विथ गुगल करून घेतो, म्हणजे साइन इन करून घेतो, म्हणजे माझ्या गुगल अकाउंट थ्रू मी त्याला ॲक्सेस करणार. कंटिन्यू विथ गुगलला क्लिक करा आणि त्याला तुमचं जे गुगल अकाउंट असेल त्याच्या थ्रू तो ॲक्सेस होईल. ठीक आहे. मग आता आपला जो ब्राउझर आहे तो मी इन्स्टॉल केला आणि सुरू झाला तो ब्राउझर. हा तुमच्या समोर तो ब्राउझर आहे बघा. अगदी तुम्हाला इंटरफेस जो आहे तो Perplexity सारखा दिसतोय बघा इथे. हां, तुम्ही इथून काहीतरी त्याला प्रश्न विचारू शकतात आणि इथून तुम्ही मग ते बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याचेच बघा. त्याचं लॅब ऑप्शन आहे. हां, तुमचं जर प्रो अकाउंट असेल तर तुम्हाला इथे साईडला दिसतंय बघा तुमचं प्रो अकाउंट आहे. सगळं Perplexityच तुमच्या समोर उघडं आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये आपण त्याला काहीतरी सर्च करूयात. चला आता मी त्याला काहीतरी प्रश्न विचारतो या ठिकाणी आणि तो आपल्याला काही माहिती दिली या ठिकाणी. आता मी त्याला असं विचारतो, what is impact of AI in Indian education किंवा on Indian education system. ठीक आहे. मी त्याला असं विचारलं, what is impact of AI on Indian education system. चला बघू आता काहीतरी तो आपल्याला माहिती देईल या ठिकाणी आणि हे तुम्हाला तो सगळी माहिती देतोय बघा. आता हे सगळं तो सर्च करतोय. अगदी सेम ते Perplexity तुम्ही जे बघितलं होतं तेच सगळं तुम्हाला इथे दिसतंय बघा. सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच पद्धतीने दिसत आहे. तुम्ही म्हणणार मग जर Perplexity सगळं दिसत होतं, सगळ्या गोष्टी होत्या, तर हे वेगळं काय दिलं असं ब्राउझर काय आहे हा? नाही, खूप मोठा चेंज आहे याच्यामध्ये. आता तुम्ही बघा याच्यामध्ये काय काय गोष्टी वेगळ्या आहेत. आता हे सगळं Perplexity सारखं तर तुम्हाला दिसतंय. ठीक आहे. आता समजा याच्यातली ही एक वेबसाईट आहे, त्यांनी माहिती दिली आपल्याला सगळी. ठीक आहे. What is impact of AI on Indian education system, आणि ही सगळी माहिती त्यांनी दिली या ठिकाणी की पर्सनलाइज लर्निंग, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह efficiency वगैरे हे सगळं. आता त्याने हे सोर्सेस पण दिलेत बघा वरती, है ना. तर आता मी याच्यातली एक वेबसाईट कुठली तरी उघडतो. समजा ही पहिली वेबसाईट जी आहे हिला मी क्लिक करतो म्हणजे ही वेबसाईट उघडेल. आता तुमच्या समोर ती वेबसाईट उघडली बघा. ती Perplexity browser जो आहे आपला त्याच्यामध्ये ही उघडली बघा. आपला जो Comet Browser आहे तो ही वेबसाईट दाखवतोय बघा. तुमच्या समोर ही साईट आहे. आता एवढं सगळं कंटेंट तुम्ही वाचत बसणार आणि मग त्याच्यातून तुम्ही निष्कर्ष काढणार, एवढा वेळ कोणाला आहे? मग काय कमाल आहे बघा या ब्राउझरची. आता आपण काय करूया, ते ब्राउझरचा सगळ्यात वरती बघा इथे तुम्हाला असिस्टंट दिसतोय हा, याला क्लिक करा फक्त. असिस्टंटला क्लिक केल्यानंतर हा असिस्टंट तुमच्या समोर हजर आहे बघा. आता तुम्ही त्या असिस्टंटला सांगा की ही जी वेबसाईट आहे याची समरी मला दाखव, समराईज कर याला, है ना. मी त्याला असं सांगतो, समराईज Summarize this web page. Okay, आता हे वेब पेज आहे, याला समराईज कर असं मी त्याला सांगतो. ओके, मी त्याला समराईज करायला सांगितलं वेब पेजला आणि बघा त्याच्या वेब पेजची पूर्ण समरी तो इथे दाखवतोय. बघा आपल्याला कम्प्लीट समराईज तो आपल्याला करून दाखवतोय. हे बघा, ही पूर्ण समरी म्हणजे हे जे कंटेंट आहे ते समराईज करून तो आपल्याला सगळं या ठिकाणी दाखवतोय. आता तुम्ही पुन्हा विचार करणार की मग काय हे समराईज केलेलं पुन्हा वाचा, आपल्याला कुठे वेळ आहे वाचायला. मग आपण काय करू शकतो बघा, याची दुसरी कमाल बघू आपण. त्याचा हा व्हॉइस असिस्टंट आहे बघा या ठिकाणी, व्हॉइस मोड. तुम्ही याला व्हॉइस मोडला क्लिक करा, व्हॉइस मोड ऑन होईल. Hello,
Hi there.
can you talk in Hindi?
मैं हिंदी में बात नहीं कर सकता, लेकिन आप अपनी भाषा में बोलते रहें, मैं समझने की कोशिश करूंगा और जवाब अंग्रेजी में दूंगा।
Okay, तो मुझे बताइए ये जो वेब पेज दिख रहा है इसकी समरी आप करके दिखाएंगे मुझे?
ये पेज बताता है कि भारत में शिक्षा के लिए आर्टिफिशियल इंटेलिजेंस कितनी ज़रूरी हो गई है। ये व्यक्तिगत रूप से सीखने, शिक्षण की गुणवत्ता में सुधार और नई स्किल्स विकसित करने में मदद कर रही है। हालांकि इसे अपनाने में चुनौतियां भी हैं, जैसे डिजिटल इंफ्रास्ट्रक्चर की कमी और शिक्षकों की ट्रेनिंग। सरकार कई इनिशिएटिव्स के जरिए इसको आगे बढ़ा रही है ताकि भविष्य में शिक्षा सबके लिए सुलभ और व्यक्तिगत हो सके।
बघा मित्रांनो, म्हणजे हे वेब पेज तुमच्या समोर आलं. आता तुम्ही समजा कुठलाही दुसरा ब्राउझर वापरला असता, क्रोम किंवा एज, हे वेब पेज तुम्हाला वाचत बसावं लागलं असतं, तुम्ही त्याला रीड केलं असतं आणि त्याच्यातले निष्कर्ष तुम्ही काढले असते. आता मी इथे बघा समराईज कर म्हटल्यावर त्याने समरी पण दिली आणि मी त्याच्या व्हॉइस असिस्टंटला सांगितलं की मला वाचून दाखव किंवा मला सांग, म्हणजे तो बोलतोय आपल्याशी आणि हिंदीमध्ये त्याने आपल्याला पूर्ण समरी जी आहे ती पूर्णपणे सांगितली. कमालीचा ब्राउझर आहे बघा, अगदी थक्क करणाऱ्या गोष्टी आपल्याला समोर दिसत आहेत. चला आता ओके, आता मी दुसरी यूज केस त्याची या ठिकाणी दाखवतो. कमालीची यूज केस आहे. आता मी तुमच्या समोर परत तो कमेट ब्राउझर उघडलेला आहे, त्याच्यात हे गुगलचं पेज उघडलं आहे मी, google.com, म्हणजे गुगलची ही वेबसाईट उघडली आहे, पण ब्राउझर मात्र आपला कमेट ब्राउझर आहे. ठीक आहे, मी आता इथे मला ॲमेझॉनवर काहीतरी शॉपिंग करायची आहे म्हणून मी काय करतो, इथे ॲमेझॉनची वेबसाईट इथे सर्च करतो. मी इथे सर्च करतो ॲमेझॉन. ठीक आहे, इथे मी ॲमेझॉन सर्च केला आणि इथे ॲमेझॉनची साईट जी आहे amazon.in ही मी उघडतो. सेम जसं आपण नॉर्मल ब्राउझिंग करतो, ही ॲमेझॉनची साईट आहे. इथे माझं अकाउंट मी लॉग इन करून ठेवलेलं आहे. ठीक आहे, आणि माझं शॉपिंग कार्ट सध्या एम्प्टी आहे बघा. आता मला एखादा प्रॉडक्ट समजा सर्च करायचा आहे आणि तो प्रॉडक्ट मला इथे माझ्या शॉपिंग कार्टमध्ये ॲड करायचा आहे. मग ते काम मी स्वतः करण्यापेक्षा मी त्याच्या असिस्टंटला सांगतो. बघा आता मी असिस्टंट ऑन करतो बघा या ठिकाणी, आणि मी असिस्टंटला सांगतो की माझ्यासाठी एक प्रॉडक्ट सर्च कर. ठीक आहे, इथे मी आता त्याला एक प्रॉडक्ट सर्च करायला सांगतो. मी त्याला सांगतो सर्च, मला एक वायरलेस माईक घ्यायचा आहे समजा, सर्च Wireless mic for me in this site, ठीक आहे, किंवा in this site, okay, and add it into my cart. Okay, mic should be not, okay, mic should be less than 1000 in cost and having best features. बघा, आता मी सगळं त्याला सांगितलं. Search wireless mic for me in this site and add it into my cart. Mic should be less than 1000 in cost and having best features. Okay, आता बघा, तो ॲमेझॉनवर जाईल आणि वायरलेस माईक तो सर्च करायला सुरुवात करेल. बघा आता, आणि माझ्या शॉपिंग कार्टमध्ये तो ॲड पण करेल. आता शॉपिंग कार्ट बघा सध्या एम्प्टी दिसतोय. त्याने त्याचं काम सुरू केलं. आता सर्चिंग सुरुवात केली त्याने, search for wireless microphone under 1000. Okay, आणि तो सर्चिंग करतोय. प्रत्येक गोष्ट तुम्हाला प्रॅक्टिकली होताना दिसते. आता मी शांत बसलोय त्याच्यासमोर, ना माऊसला मी क्लिक करतोय ना कुठल्या कीबोर्डवर मी कुठली की प्रेस करतोय, मी काहीही करत नाहीये. माझ्यासाठी सगळं काम तो स्वतः करतोय. बघा, आता तो गेला आणि सर्च करतोय. बघा, तो जसं आपण करतो तसं त्याने wireless microphone under 1000 search केलं. त्याला काही ऑप्शन दिसत आहेत बघा तिथे समोर, आणि तो ते सगळे ऑप्शन बघेल, स्क्रोल करेल, सगळं स्कॅन करेल आणि मला हवा असलेला प्रॉडक्ट जो आहे, बेस्ट फीचर असलेला माईक, तो शोधून माझ्या शॉपिंग कार्टमध्ये ॲड पण करेल. बघा, अजून कार्ट आपण बघून घेऊ. कार्ट अजून एम्प्टी बघा, झिरो दिसत आहे इथे. ठीक आहे, मी आता फक्त कार्ट दाखवण्यासाठी मी माऊस फक्त घेतला होता. आता मी पुन्हा माऊस सोडून दिला आहे आणि तो त्याचं त्याचं काम करतोय आता सेल. आता तो सर्च करेल वायरलेस माईक, त्याला जो सापडेल 1000च्या आतला. तुम्ही बघा, साईडला तो दाखवतोय बघा, perfect, I found the search result in wireless microphone. 1000च्या आतला त्याला सापडला. हां, त्याने KWM 1 search केला, ज्याची किंमत 899 रुपये आहे, म्हणजे 1000 रुपयाच्या आत आहे. त्याचे फीचर्स वगैरे तो बघतोय, चेक करतोय. त्याला अजून पुढचा एक सापडला, हा ना. तो एक एक सर्च करत करत जातोय बघा आता. आणि मग जो आपल्या क्रायटेरियाला मॅच होईल, म्हणजे बेस्ट फीचर पण पाहिजे आणि कॉस्ट पण कमी पाहिजे, असा त्याने सर्च केला आणि त्याला तो सापडला. त्याने हा एक माईक शोधला. बघा, इथे ग्रेनॅरोचा माईक आहे, 779 रुपयाचा माईक आहे आणि आता याला तो आपल्या शॉपिंग कार्टमध्ये ॲड करेल. बघा, आता इथे तो ॲड करतोय.
पुढच्या ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या सगळ्या तो करताना आपल्याला दिसतो या ठिकाणी. बघा, task succeed, found and open top इथे दिसतंय बघा तुम्हाला, टॉप रेटेड इथे त्यांनी दाखवलं. म्हणजे हा एक चांगल्या टॉप रेटेड माईक त्याला सापडला जो 779 रुपयाचा आहे, म्हणजे 1000 रुपयाच्या आत त्याची किंमत आहे. तो अजून वर्किंग करतोय. आता त्याला पुढचं काम काय सांगितलंय की हा जो प्रॉडक्ट सापडला त्याला शॉपिंग कार्टमध्ये ॲड कर. बघूयात आपण त्याला तो शॉपिंग कार्टमध्ये ॲड करतो का, आणि त्याचा पुढचा टास्क जो आहे तो करतोय आता. ओके, आता त्याने एक टास्क पूर्ण केला आहे आणि पुढचा टास्क तो करतोय. आता रीडिंग सोर्सेस तो करतोय पुन्हा आणि करतोय आता एक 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 ॲक्टिव्हिटी पूर्ण करताना आणि साईडला दाखवत जातोय आपल्याला की तो नेमकं काय करतोय. म्हणजे आपण थोडे पेशन्स राहतील आपल्याला की चाललंय काहीतरी आतमध्ये. जर तो बॅकग्राऊंड त्याने आपल्याला समोर दाखवलं नाही तर मग आपल्याला कळणार नाही, आपल्याला वाटलं सिस्टीम हँग झाली की काय किंवा तो थांबलाय की काय, मग आपण पॅनिक होऊ. म्हणून तो आपल्याला समोर दाखवतोय की काय ॲक्टिव्हिटी तो करतोय. म्हणजे हे चांगलं फीचर आहे त्याचं की त्याच्यामधल्या ॲक्टिव्हिटी आपल्याला दिसत जातात आणि मग हळूहळू तो प्रॉडक्ट ॲड करत जातो. पुढे बघा आता तो finding and adding the selected wireless microphone within your budget to your cart. बघा तो आपल्या कार्टमध्ये ॲड करायला जातोय आता. इथे ते ॲक्टिव्हिटी करताना दिसतंय बघा, तो म्हणतोय आता सापडला मला आणि मी त्याला कार्टमध्ये ॲड करतो. आणि बघा अजूनही कार्ट आपलं वरती झिरो दिसतंय बघा या ठिकाणी शॉपिंग कार्ट अजून झिरो आयटम दिसत आहे. आणि बघा आता काही वेळातच तो आपला प्रॉडक्ट बरोबर ॲड करून टाकेल शॉपिंग कार्टमध्ये आणि पुढची प्रोसेस जी राहील मग चेकआउटची ती आपण मॅन्युअली करू शकतो. ती पण प्रोसेस त्याला आपण करायला सांगू शकतो. म्हणजे त्याला सांगितलं की माझा ॲड्रेस वगैरे फिल कर आणि प्रॉडक्टला ऑर्डर पण देऊन टाक, कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डर, तो ऑर्डर देखील देऊन टाकेल. म्हणजे प्रत्येक ॲक्टिव्हिटी तुम्ही जे सांगणार ते तो त्या ठिकाणी करू शकतो. ओके, आता तो म्हणतोय की मी प्रॉडक्ट शॉपिंग कार्टमध्ये ॲड केला आहे, पण आपण अजून बघतोय समोर तर अजून ॲड झालेला नाही आहे. बघूयात, अजून त्याची प्रोसेस चालू आहे, कदाचित तो करतोय अजून ॲड आणि सक्सेसफुली प्रॉडक्ट ॲड झाल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल चेंज. आता या पेजवर तुम्हाला काहीतरी हालचाली होताना दिसत आहेत आणि I think तो प्रॉडक्ट जो आहे तो आपल्या शॉपिंग कार्टमध्ये ॲड करेल असं मला दिसतंय. बघूयात आपण. तर आता तो वायरलेस माईक जो आहे तो अजून तरी माझ्या शॉपिंग कार्टमध्ये आलेला दिसत नाही आहे. ठीक आहे, मी आता त्याची ॲक्टिव्हिटी मी त्याला परत सांगतो ॲड this product. कदाचित तो थांबून गेला. इथे मी असं म्हणतो add this product in my cart. ठीक आहे, ही ॲक्टिव्हिटी बाकी आहे. त्याला मी सांगितलं की याला माझ्या कार्टमध्ये ॲड कर आणि आता तो पुन्हा प्रिपेअर करतोय कार्टमध्ये ॲड करायची ॲक्टिव्हिटी जी आहे ती त्याची राहिलेली तो पूर्ण करेल. बघा मी फक्त काय करायचं आहे ते तेवढं त्याला सांगत जातो आणि तो त्या गोष्टी प्रॅक्टिकली करत जातो. आणि झालं आहे बघा या ठिकाणी एक प्रॉडक्ट त्याने तो जो माईक आहे त्याने म्हटलं आहे बघा ॲडेड टू कार्ट आणि चेक करू आपण. बघा हे शॉपिंग कार्टमध्ये ॲक्च्युली डबल झाला, म्हणजे तो करत होता मी थोडी घाई केली की मला असं वाटलं झाला नाही म्हणून इथे डबल आलेला दिसतोय बघा. आता तुम्ही तुमचं कार्ट जर या ठिकाणी नीट बघितलं, म्हणजे मागच्या वेळेला त्याने करून दिलं होतं ॲक्च्युली ॲड, पण आपण त्या ठिकाणी बघितलं नव्हतं. ठीक आहे, हरकत नाही. आता या ठिकाणी बघा, इथे मी कार्टवर क्लिक करतो आणि बघतो की बरोबर तोच माईक जो आहे तो माझ्या कार्टमध्ये ॲड झालेला आहे का. ठीक आहे, आता त्याची प्रोसेस अजून सुरू आहे आणि मग आपण बघूयात. आता बघा, मी माझ्या कार्टवर क्लिक करतो आणि माझ्या कार्टमध्ये दोन वेळा सेम आयटम या ठिकाणी ॲड झालेला दिसतोय. आता या ठिकाणी बघा, तोच माईक दोन दोन वेळा दिसतोय या ठिकाणी. इथे खाली बघा, हा एक ॲड झाला आहे आणि दोन क्वांटिटी झाल्या त्याच्या. मी इथे एक मायनस करून घेऊ शकतो आणि मग त्याच्यानंतर पुढची प्रोसेस मला चेकआउटची करता येईल. प्रोसीड टू बाय, मी त्याला हे पण सांगू शकतो, proceed to buy, fill my address and give the order, सगळं करू शकतो. ठीक आहे, आता मी <clears throat> बाकीच्या गोष्टी ज्या आहेत अजून काही मला यूज केसेसमध्ये दाखवायच्या आहेत, तर ही प्रोसेस देखील तुम्ही ट्राय करा. म्हणजे आपल्यासाठी प्रॉडक्ट शोधणं आणि शॉपिंग कार्टमध्ये ॲटोमॅटिक ॲड होणं ही देखील एक पॉवरफुल गोष्ट तुम्हाला दिसते. आणि बाकी मग तुम्ही त्याला प्रोसीड टू बाय केलं आणि त्याला सांगितलं की कॅश ऑन डिलिव्हरीने ऑर्डर करून टाक, तो कंप्लीट कॅश ऑन डिलिव्हरीने ऑर्डर करून टाकेल. पण मला हा माईक घ्यायचा नाही म्हणून मी पुढची प्रोसेस करत नाही आहे. ठीक आहे, पण तुम्ही करू शकतात. मी त्याला असंही सांगू शकतो, आता हा प्रॉडक्ट जो माझ्या कार्टमध्ये आहे त्याला रिमूव्ह करून टाक. बघूयात आपण करतोय का. मी त्याला असं म्हणतो, remove this product from my cart. ठीक आहे, बघूयात आपण. मी त्याला सांगितलं की हा प्रॉडक्ट जो आहे तो माझ्या कार्टमधून काढून टाक. बघू आपण रिमूव्ह करतो का तो. आता एक प्रॉडक्ट माझ्या शॉपिंग कार्टमध्ये दिसतोय आणि त्याला मी रिमूव्ह करायला सांगितला आणि आता बघूयात आपण की तो प्रॉडक्ट जो आहे तो शॉपिंग कार्टमधून रिमूव्ह होतोय का. ओके, आणि झाला देखील. बघा आता इथे तुम्ही वरती स्क्रोल करून बघा, तुमच्या कार्टमधून तो प्रॉडक्ट कम्प्लिटली रिमूव्ह देखील करा. बघा, प्रत्येक गोष्ट तो करू शकतोय, काही रिस्ट्रिक्शन नाही आहे त्याला. ठीक आहे, मग तुम्ही तुमचं ईमेल अकाउंट जे आहे, जीमेल अकाउंट, त्याच्यात तुम्ही तुमचे अनरीड मेसेजेस जे असतील त्याच्यातले इम्पॉर्टंट मेसेज कोणते ते शोधा, ते त्याला सांगा. सगळं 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 तो करू शकतो. भरपूर गोष्टी त्याच्यामध्ये करता येण्यासारख्या आहेत. इंटरेस्टिंग असा हा ब्राउझर आहे, तर तुम्ही त्याला ट्राय करा. खूप चांगल्या प्रकारे हा ब्राउझर जो आहे तो आपल्याला मिळालेला आहे आणि त्याचा डेफिनेटली आपल्याला चांगला बेनिफिट घेता येईल. फ्री ऑफ कॉस्ट आणि बेस्ट असा ब्राउझर आहे, तुम्ही ट्राय करा. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट करून मला सांगा. चला आता आपण थांबूयात आणि आजचा हा कमेट नावाचा ब्राउझर तुम्हाला नक्की आवडला असेल असं मला वाटतं. कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे इथून पुढे अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघता येतील. धन्यवाद.